पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी काल सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी अनेक विकास कामांचे उद्घाटन केले. तसेच त्यांच्या हस्ते नव्वद हजार घराचे लोकार्पण देखील करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान मोदींना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं होतं. दरम्यान आज सोलापूर दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी यावर भाष्य केले. मोदींनी सोलापुरात मूळ प्रश्नाकडून दूर नेण्याचं काम केल्याची टीका त्यांनी केली आहे. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत सोलापूर येथे लाभार्थ्यांना विविध योजनांचे लाभाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच माकप नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम हे देखील उपस्थित होते. दरम्यान पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या भाषणावेळी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं, मात्र त्यांनी नरसय्या आडम यांची योग्य ती दखल घेतली नाही अशी खंत शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. तसेच सोलापुरातील कामगारांना घरं मिळालं हे पाहून या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींनी अश्रू अनावर झाले. यावर देखील शरद पवारांनी भाष्य केलं. राजकारणात पक्ष आणि विचारधारा वेगळी असते, पण हे विधायक काम वेगळी असतात. हे विधायक काम करणाऱ्या व्यक्तीबद्दल पंतप्रधान मोदी चार शब्द चांगले बोलले असते, त्यांना प्रोत्साहित केलं असतं तर ते शोभून दिसलं असतं. डावे उजवे हे नेहमी मनात ठेवलं तर मग विधायक काम करणाऱ्यांना प्रोत्साहित करण्याची भूमिका हवी ती बघायला मिळत नाही. ही काही गोष्ट चांगली झाली नाही, असे मत शरद पवार यांनी व्यक्त केलं. शरद पवार म्हणाले की याशिवाय हजारो लोक त्या ठिकाणी आले होते. साहजिक आहे, कारण पंधरा हजार घरे होते. एका घरातील तीन चार लोक जरी आले तरी पन्नास साठ हजार लोक होतात. त्यामुळे एवढे लोक जमले म्हणून आमची लोकप्रियता आहे असं समजत असतील तर ते कितपत योग्य आहे याचा विचार त्यांनीच करावा, असंही शरद पवार म्हणाले.
पंतप्रधान भावनाविवश झाले हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांना असा निवारा मिळाला असता तर आनंद झाला असता, असे त्यांनी स्पष्ट केलं. पण त्यावर मी काही भाष्य करणार नाही. एका बाजूला निवारा देण्यासाठी ज्यांनी कष्ट केले त्यांचा विचार करण्याची आवश्यकता होती. दुसरीकडे देशातील सर्वसामान्य जनतेच्या समोर विशेषतः तरुणांमध्ये असलेली बेकारी, सामान्य माणसांना कुटुंब चालवत असताना दिसणारी महागाई या दोन प्रश्नांचा ओझरता उल्लेख जरी केला असता तर ते अधिक योग्य झालं असतं. पण या प्रश्नांवर भाष्य न करता भावनाविवश होण्याची भूमिका घेत या प्रश्नांकडून लोकांना एका बाजूला घेऊन जाण्याचं काम पंतप्रधान मोदी यांनी केलं, अशी टीका शरद पवार यांनी केली आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे काही प्रश्न आहेत. औद्योगिकीकरणासाठी इथे लक्ष देण्याची गरज आहे. मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोलापूर ही एकेकाळची औद्योगिक कष्टकऱ्यांनी कष्टकऱ्यांची नगरी आहे. जुन्या मिल बंद झाल्या आहेत. येथे नवीन काहीतरी सुरू करण्याची गरज आहे. आज पुण्यात चाळीस पन्नास हजार तरुण कामासाठी जात आहेत. इथे औद्योगिकीकरणामध्ये अधिक लक्ष देण्याची गरज आहे. त्याही प्रश्नाकडे बघण्यात आलं नाही. पंतप्रधान, मुख्यमंत्री आले आणि गेले, त्याचा इतरांच्या पदरात काय पडलं याचं समाधानकारक चित्र दिसत नाही, असे शरद पवार म्हणाले.